वर्सोवा विधानसभेत लोअर ओशिवरा मेट्रो स्टेशन मौर्या हाऊससमोर रात्री 10 ते सकाळी 4 वाजेपर्यंत सुरू असलेल्या वेश्या व्यवसायामुळे तेथून जाये करणाऱ्या महिलांना अपमानास्पद वागणूक मिळत होती. स्थानिक नागरिकांना बदनामीचा सामना करावा लागत होता. यामुळे स्थानिक नागरिकांनी सदर माहिती ब्लॉक अध्यक्ष जय गुप्ता यांना देताच त्यांनी महाराष्ट्र क्रांती संघटना अध्यक्ष ज्यांच्या माध्यमातून मार्गी न लागणारे अनेक असे प्रश्न मार्गी लागले, तसेच तळागाळातील नागरिक, असंघटित नागरिकांसाठी लढा देणारे PB कोकरे यांना सदर प्रकरणी माहिती देताच कोकरे यांनी तात्काळ आंबोली पोलीस ठाण्याला भेट देत त्यांना एक प्रकरणी एक पत्र देत सदर गंभीर प्रकरणी लवकर कारवाई करण्यात यावी, अन्यथा स्थानिक नागरिकांसाठी उपोषणाचा इशारा दिला होता. त्याची तात्काळ दखल घेत आंबोली पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र माळी यांनी वेश्या व्यवसाय करणाऱ्या 8 महिला मुलींवर गुन्हा दाखल केला आहे. यानंतर सदर ठिकाणी वेश्या व्यवसाय केला जाणार नाही असे पत्रात सांगितले आहे. सदर प्रकरणी जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना PB कोकरे यांनी सांगितले की वर्सोवा अंधेरी विधानसभेत जनतेला कोणतीही समस्या असेल तर त्यांनी मला संपर्क करावा, माझ्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचे काम करू व त्यांनी या प्रसंगी ब्लॉक अध्यक्ष जय गुप्ता, जागृत महाराष्ट्र संपादक अमोल भालेराव यांचेही आभार मानले.